निश्चितपणे महाराष्ट्रभर हा महाविकास आघाडीचा नारा आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष, काँग्रेस पार्टी, बहुजन विकास पार्ट आघाडी, त्याचबरोबर तत्सम मित्रपक्षांच्या सोबत घेऊन ही निश्चितपणे आघाडी होणार आहे. आणि आघाडीने वाड्याचा नगराध्यक्षपद हा उद्धवजी ठाकरे पक्षाला सोडलेला आहे. त्यामुळे आज पण नामनिर्देशन पत्र भरलेलं आहे. अजून आमचेही ए बी फॉर्म यायचे आहेत, पण निश्चितपणे महाविकास आघाडी होईल आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हा महाविकास आघाडीकडून उद्धवजी ठाकरेंना उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटलेला आहे.
पण कुठं आता तुमचे उमेदवारी अर्ज दाखल करताना काँग्रेस असो किंवा शरद पवार त्यांच्या गटातले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तुमच्या जोडीला दिसत नाही.
नाही नाही आज असं आहे का कोणाचे जे फॉर्म भरणं भरणं झालेलं आहे अजूनपर्यंत सोमवारपर्यंतची वेळ आहे आणि सगळे फॉर्म भरल्यानंतर मागे पुढे करण्याचं जे आहे त्याच्यामध्ये आघाडी होऊन जाईल. आघाडीचा कोणताही बिघाडी होण्याची शक्यता वाढत नाही.
मॅडम.